खरं तर ashwini bidre gore प्रकरण 2016 साली घडलेलं हे प्रकरण 2025 उजाडलंय. या हत्या प्रकरणाचा उलगडा नेमका कसा झाला आणि आता निकाल नेमका काय येणार याविषयी सबंध प्रकरण ज्यांनी खरं तर या प्रकरणाचा उलगडा केला ते प्रकरण उलगडीस आणणारे जे सहकारी आहेत ते खरं तर माझे सहकारी आहेत. आणि 2016 साली खरं तर पोलीस खात्यातल्या एखाद्या महिला अधिकाऱ्याची हत्या होते आणि याबाबत वाच्यता करणं, बोलणं आणि हे समाजासमोर उघडपणे मांडणं हे खरं तर खूप मोठी धाडसाची बाब होती. पण ते धाडस करणारे पत्रकार हे माझे सहकारी आहेत हे सांगताना अभिमान वाटतो आणि त्याच पत्रकाराशी आपण आज चर्चा करणार आहोत. आणि ते पत्रकार म्हणजे ranjeet majgaonkar. Ranjeet sir, खूप खूप अभिमान वाटतो की तुम्ही या प्रकरणाचे असे एक महत्वाचे भाग आहात की ज्यांनी या प्रकरणाला खरं तर वाचा फोडली.
या प्रकरणामध्ये माझी एंट्री कशी झाली हा खरं तर इंटरेस्टिंगचा भाग होता. अश्विनी बिद्रे ज्यांची हत्या झालेली आहे, अश्विनी बिद्रे आणि मी विवेकानंद कॉलेजला आम्ही सहकारी होतो.
हम्म.
त्यावेळी एकत्र आम्ही शिकत होतो.
हो.
त्या कॉमर्स साईडला होत्या, मी आर्ट्सला होतो. आणि त्या काळामध्ये जवळजवळ 7 ते 8 मुली या MPSC आणि UPSCची तयारी करत होत्या आणि ती PSIची तयारी करू लागली होती. दरम्यानच्या कालावधीमध्ये अश्विनीचं लग्न झालं. यापूर्वी अश्विनीने एक 2-3 वेळा MPSCची परीक्षा दिली होती, पण अश्विनीला त्यामध्ये यश आलं नव्हतं. लग्न झाल्यानंतर म्हणजे raju gore जे आहेत हे हातकणंगलेचे एक सामाजिक कार्यकर्ता, एक धडपड्या नेता, तरुण नेता होता.
हम्म.
त्यांच्यासोबत अश्विनीचं लग्न झालं आणि त्यानंतर अश्विनी MPSC pass झाली आणि तिचे जे मिस्टर आहेत raju gore यांनी तिला अतिशय चांगला सपोर्ट केलेला आहे. 2016 मध्ये एका कामानिमित्त मी सांगलीत जात होतो, त्यावेळी सहज माझ्या लक्षात आलं की आपण हातकणंगले परिसरातून पास होतोय तर राजू आणि अश्विनीला आपल्याला भेटता येते का, असा वेळ सुद्धा होता म्हणून मी फोन केला अश्विनीला. त्यावेळी अश्विनीचा फोन स्विच ऑफ लागला.
हम्म.
मग मला वाटलं की ती आता पोलीस अधिकारी झालेली आहे, कामात असणार, आपण नंतर ट्राय करूयात म्हणून मी सांगलीला निघून गेलो.
हम्म.
संध्याकाळी काम संपल्यानंतर पुन्हा एकदा येताना मी पुन्हा एकदा ट्राय केला तर पुन्हा सुद्धा तिचा फोन मला स्विच ऑफ लागला.
हम्म.
मी कोल्हापुरात आलो, पुन्हा मी माझ्या कामाला बातम्यांमध्ये व्यस्त झालो. काही कालावधीनंतर मला हातकणंगलेमध्ये जाण्याचा बातमीच्या निमित्ताने योग आला.
हम्म. हम्म. हम्म.
हातकणंगलेमध्ये गेल्यानंतर पुन्हा असं मला वाटलं की आपण राजूला एक फोन करूयात आणि अश्विनीला फोन करूयात की बरेच दिवस भेट झाली नाही, म्हणून मी फोन केला तर तेच झालं की फोन स्विच ऑफ होता.
हम्म. हम्म.
म्हणून मी शेवटी तिचे मिस्टर जे आहेत raju gore यांना फोन लावला आणि त्यांना विचारलं की अरे अश्विनी काही फोन उचलत नाही किंवा फोन स्विच ऑफ आहे, नेमकं कुठं आहे, तब्येत वगैरे ठीक आहे का?
हम्म. हम्म. हम्म.
राजूनी सुरुवातीला खरं तर बोलायचं टाळलं माझ्यासोबत.
नियमित आम्ही जे राजूंसोबत बोलायचो, अश्विनीसोबत बोलायचो, तो ट्यून जो असतो, टोन जो असतो तो राजू गोरेंचा नव्हता. त्यामुळे थोडीशी मला शंका मनामध्ये आली होती. म्हणून मी राजूंना एकदा फोन केला आणि त्यांची भेट घेतली आणि त्यांच्या घरी गेलो. त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांना विचारलं की नेमकं काय झालंय की अश्विनीचा फोन लागत नाही आहे, तुम्ही पूर्वीसारखं माझ्यासोबत त्या टोनमध्ये बोलत नाही, काय झालंय? तर थोडे राजूंच्या चेहऱ्यावर थोडंसं प्रेशर वाटत होतं. मी राजू गोरेंना विश्वासात घेतलं, ते माझे जुने मित्र आहेत, त्यांना विश्वासात घेतलं आणि त्यांना सांगितलं की बाबा काय झालं असेल तर मला खरं खरं सांगा की नेमकं काय झालंय, कारण आम्ही दोघं मित्र आहोत, तुम्ही माझे मित्र आहात, तर एक फॅमिली म्हणून आपल्याला बातचीत करायला काही हरकत नाही. मी त्यांना कन्व्हिन्स केलं आणि राजू गोरेंनी पुन्हा 2 दिवसांचा कालावधी घेतला विचार करायला आणि एक दिवस राजूंचा मला फोन आला की आपण बोलूयात म्हणून. मी त्यांच्या गेलो. त्यावेळी राजूनी मला ही सगळी हकीकत सांगायला सुरुवात केली की अश्विनी गेली वर्ष ते 1.5 वर्षापासून बेपत्ता आहे. आता अश्विनी बेपत्ता आहे, अश्विनी तर ही PSI, police अधिकारी होती आणि एक पोलीस अधिकारी बेपत्ता होते म्हणल्यानंतर मला सुद्धा थोडं टेन्शन आलं आणि या गोष्टीवर आम्ही बोलायला सुरुवात केली. राजूंना मी अतिशय बारीक सूक्ष्म पद्धतीने प्रश्न विचारायला सुरुवात केली. मी राजू गोरेंवर एक संशय व्यक्त केला की राजू, तुम्ही जी मला गोष्ट सांगताय त्या गोष्टीमध्ये तुम्ही पती म्हणून सुद्धा दोषी असू शकता, मग मी दुसऱ्यावर का करू? त्यावेळी राजूनी मला काही फोटोज दाखवले, काही व्हिडिओज दाखवले आणि काही किस्से सांगितले, त्याचे पुरावे दिले. त्यावेळी माझा विश्वास बसला की अश्विनी खरंच बेपत्ता झालेली आहे. तर बेपत्ता नाही तर तिला बेपत्ता करण्यात आलेली आहे, याच्यावर थोडासा माझा विश्वास म्हणजे बसायला सुरुवात झाली आणि इथून या प्रकरणामध्ये माझी एंट्री झाली. वरिष्ठ पोलीस अधिकारी होते ashwini bidre, या त्यांच्या सहकारी पोलीस होत्या, त्यामुळं पोलीस खात्याशी निगडीत हे सगळं प्रकरण होतं. त्यामुळं जेव्हा ashwini bidre या गायब झालेल्या आहेत, बेपत्ता झालेल्या आहेत, जेव्हा त्यांच्या कुटुंबियांना ही गोष्ट कळाली त्यावेळी अश्विनी पती जे आहेत raju gore, त्यांचे जे बंधू आहेत अनंत गोरे म्हणजे अश्विनीचे भाऊ, या दोघांनी सांगली पोलीस, रत्नागिरी पोलीस आणि कळंबोली पोलीस या तिन्ही पोलीस ठाण्यांमध्ये जाऊन अधिकाऱ्यांशी बातचीत केली, बोलणी केली, त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याकडे तक्रार देण्याचा प्रयत्न केला. अश्विनी ही कळंबोली पोलीस ठाण्याच्या हद्दीतून बेपत्ता झाल्या होत्या, त्यामुळे कळंबोली पोलीस ठाण्यामध्ये ही पूर्ण गोरे आणि बिद्रे फॅमिली जात होती, पण पोलीस त्यांच्यावर विश्वास ठेवायला तयार नव्हते किंवा त्यांची तक्रार घ्यायला तयार नव्हते. विश्वास ठेवणे म्हणजे त्यांना हे सगळं प्रकरण माहिती होतं, पण त्यांची तक्रार घ्यायला हे तयार नव्हते. आता हे ज्या प्रकरणाची जी सुरुवात आहे, या सुरुवातीचा अगदी थोडक्यात काही भाग मी तुम्हाला सांगतो की
हं, हं.
abhay kurundkar हे LCBचे एक मोठे अधिकारी होते. सांगलीमध्ये त्यांचा अतिशय चांगला दबदबा होता. राजकीय क्षेत्रामध्ये जे नेते त्या काळातले होते त्यांच्या त्या मर्जीतले होते, त्यामुळे त्यांचा एक रुबाब किंवा जो बडेजाव असतो तो पोलीस दलामध्ये मोठ्या प्रमाणात होता. अश्विनी जेव्हा PSI झाल्यानंतर त्यांची त्या ज्या सांगलीमध्ये रुजू झाल्या त्यावेळी त्या यांच्याच सहकारी म्हणून त्या यांच्या हाताखाली अश्विनी बिद्रेंची जॉईनिंग झाली होती आणि यातून abhay kurundkar आणि ashwini bidre यांचा संपर्क आला. संपर्कामध्ये एक केस होती, ATMचं एक प्रकरण होतं, ATM कंपनीचं एक मोठा फ्रॉड हा ashwini gore म्हणजे बिद्रे गोरे यांनी काढला होता आणि याची पूर्ण चौकशी करण्याचे जे आदेश आणि फ्री हँड होता तो abhay kurundkar यांनी त्यांना दिला होता. अशा या केसमधून अश्विनी आणि abhay kurundkar यांचा जवळचा संपर्क आल्याचं raju gore सांगतायत. जेव्हा संपर्क आला अनेक गोष्टी शेअर त्या करत होत्या आणि यातूनच त्यांची ओळख वाढली, प्रेमसंबंध निर्माण झाले आणि पुढं त्या हत्याकांडामध्ये त्याचं रूपांतर झालं. तर ही अशी कडी आहे. सांगलीनंतर अश्विनीची बदली ही रत्नागिरीला झाली होती. रत्नागिरीच्या फ्लॅटवर किंवा जिथं अश्विनी राहत होती त्या ठिकाणी abhay kurundkar आणि ashwini bidre एकत्र येत होते. या संदर्भातला पुरावा आपल्याकडे आहे, कारण ashwini bidre यांनी त्यांच्या रूममध्ये CCTV लावले होते, ज्याची कल्पना abhay kurundkarांना नव्हती. त्यामुळं या CCTV मध्ये हे जेव्हा एकत्र रात्री दुपारी ज्यावेळी वेळ असेल त्यावेळी यायचे, त्यावेळी त्यांच्यामध्ये भांडणं व्हायची, वादावादी व्हायची, मारामारी व्हायची. या सगळ्या गोष्टी त्या CCTV मध्ये रेकॉर्ड झालेल्या आहेत. याचे अनेक CCTVचे जे फुटेज आहेत ते सध्या माझ्याकडे ते माझ्याकडे अजूनही अवेलेबल आहेत. हे सगळे फुटेज मला गोरे फॅमिलीकडून मिळालेले आहेत, अश्विनीच्या लॅपटॉपमधून मला पूर्वी मिळालेले आहेत. त्यामुळं बेसिक जो संशयाचा भाग असतो तो सगळा आपल्याकडं आल्यामुळं आम्ही यामध्ये स्वतः पोलिसांची मदत न घेता हे नेमकं प्रकरण काय आहे, अश्विनी कुठं गायब झाली, कोणाकोणाला फोन तिनं केले, कोण कोण तिच्या संपर्कात होते, तिला टॉर्चर कोण कोण करत होतं का, या सगळ्यांची माहिती काढायला आम्ही सुरुवात केली आणि एक एक माहिती समोर येत या घटनेचा उलगडा व्हायला सुरुवात झाली. आता ती दहावीत गेलेली आहे, आता ती स्वतंत्रपणे विचार करते, स्वतंत्रपणे बोलते, पण तिच्या मनात हीच खदखद आहे की माझी आई आज माझ्यासोबत नाही आहे आणि आता तिची उणीव तिच्या वडिलांनी जरी भरून काढली असली तरी आईच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे अशी तिनं माफक अपेक्षा व्यक्त केली आहे.
सर, हे आपण अत्यंत महत्वाचं सांगितलं. तर हे त्या दिवशी कोर्टातलं वातावरण होतं. पण मला आणखी एक म्हणजे पत्रकार म्हणून तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, कारण हे प्रकरण उघडकीस आणणं जसं चॅलेंजिंग होतं तसं ही बातमी दाबण्याचा प्रयत्न झाला कधी, तुमच्यावर दबाव आला याविषयी?
ही बातमी जेव्हा प्रसिद्ध झाली त्याच्या अगोदर 1.5 वर्ष बिद्रे आणि कुटुंबीय जंग जंग पछाडलं त्यांनी. पोलीस स्टेशनच्या चकरा मारल्या, नेत्यांच्या भेटीगाठी घेण्याचा प्रयत्न केला, अनेक तज्ज्ञांच्या भेटीगाठी घेण्याचा प्रयत्न केला. यामध्ये त्यांना पोलीस खात्याकडून झिरो, काहीही मिळालं नाही, कारण आरोपी, संशयित आरोपी पोलीसच, मयत असलेला पोलीसच, त्यामुळे या भानगडीत कोण पडणार? पुन्हा वरिष्ठ पोलीस, त्यांची आता नावं तुम्हाला 2 दिवसात कळतील, अशा वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न पोलिसांच्या माध्यमातून, पोलीस ठाण्याच्या माध्यमातून केला होता. ही जेव्हा बातमी प्रसिद्ध झाली त्या 2 ते 3 दिवसामध्ये अभय कुरुंदकरांना पोलिसांना अटक करण्याची पाळी आली, त्यांच्यावर वेळ आली. बातमी 16 नोव्हेंबर 2017ला जेव्हा बातमी रिलीज झाली चॅनलला, त्यावेळी रात्री 12:30ला मला अभय कुरुंदकरांचा फोन आला. माझ्याकडे ते सगळं रेकॉर्डिंग अजूनही मी ठेवलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी मला सांगितलं, त्यांचं संभाषण असं होतं की हॅलो, मी अभय कुरुंदकर बोलतो. मला डोक्यात माझं नाव होतंच, मी फोनवर लगेच त्यांना उत्तर दिलं की हा सर बोला, काय म्हणताय. तर त्यांनी मला एकच वाक्य म्हणले की रणजित साहेब, तुम्ही जी बातमी केलेली आहे ती कृपया डिलीट करा किंवा ती तिथनं काढा. मी म्हणलं का साहेब, काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे का त्यामध्ये? तर ते म्हणले की नाही, तुम्ही जी बातमी दाखवली आहे तसं काही घडलेलं नाही आहे आणि तुमच्या बातमीमुळे मला अटक होण्याची शक्यता आहे. मग मी त्यांना म्हटलं की अटक होण्याची, तुम्ही काय केलं नसेल तर तुम्हाला अटक व्हायची शक्यता फार कमी आहे आणि तुम्ही तर पोलीस अधिकारी आहात, त्यामुळे तुम्हाला या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, त्यामुळे तुम्हाला अटक काही होणार नाही. पण गोरेंची जी भूमिका आहे ती मी भूमिका मांडलेली आहे असं माझं त्यांना उत्तर होतं. पण ते बोलण्यात ते ऐकायला तयार नव्हते. ते मला खूप विनंती करत होते की तुझी बातमी काढ. त्या दिवशीचा तेवढाच फोन कट झाला. दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून मला खूप चांगल्या लोकांचे फोन आला, म्हणजे जे माझ्या अवतीभोवती अनेक वर्षे होते, मी चांगलं त्यांना ओळखत होतो आणि समाजातल्या चांगल्या ठिकाणी जे लोक सध्या काम करत आहेत, अशा एक दोन गोष्टी फक्त तुम्हाला सांगतो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक शिक्षण विभागामध्ये एक शिक्षण सम्राट आहे, खूप चांगलं काम त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये केलेलं आहे. माझी आणि त्यांची साधारण 8 पासून चांगली ओळख आहे. मी नाव कुणाचं इथं घेणार नाही, पण त्यांचा मला फोन आला की रणजित, अरे ते अभय कुरुंदकर आहेत, ते आपल्या संबंधित आहेत, यांच्या संदर्भात आपल्याला काय करता येईल? मी म्हणलं सर, का जे काय करायचं आता त्यांनी ते केलेलं आहे, आपण यामध्ये आता काय करू शकणार नाही, तुम्ही सांगा मी काय करू शकतो. तर ते सुद्धा थोडं स्तब्ध झाले. मी त्यांना नेमका प्रकार काय झालाय तो त्यांना सांगितला, म्हणजे दोन्ही बाजू कळायला पाहिजे. त्यांच्याकडून म्हणजे संशयित आरोपींनी जर त्यांना काय सांगितलं असेल तर ते मला माहिती नाही, पण माझी जी बाजू आहे ती मी त्यांना सांगितली की सर अशी अशी बाजू आहे आणि या प्रकरणामध्ये आपण न पडलेलं बरं.
याच्यावर त्यांनी विचार केला असेल तर ते म्हणले की बरोबर आहे तुझं, तुला जे योग्य वाटते ते कर. माझं एक काम होतं की त्यांचा मला फोन आला होता आणि माझी आणि त्यांची जुनी मैत्री, त्यामुळे ती थोडंसं सॉफ्ट करता येतं का बघ. हा फोन त्यानंतर पुन्हा काय त्यानंतर आला नाही. त्या व्यक्तीकडून रत्नागिरी मार्फत एका माझ्या मित्राच्या मार्फतच काही ऑफर आली माझ्याकडे की माझ्या मित्राचा फोन आला की हे सगळं प्रकरण आता खूप वाढत चाललेलं आहे आणि एक चांगली अमाऊंट आपल्याला मिळण्याची शक्यता आहे, तुला मिळू शकते. विचार माझ्याकडे ती ऑफर आलेली आहे. तर मी सुद्धा हसलो आणि त्यावेळी मी सरांना फोन केला आणि राहुलला फोन मी त्यावेळी केला की अरे असं असं आता घडायला लागलेलं आहे. यावेळी मला सरांनी सुद्धा सांगितलं की त्या गोष्टींकडे लक्ष देऊ नको आणि शक्यतो अशा लोकांचे फोन तू टाळायला सुरुवात कर. त्यामुळं रत्नागिरीवरून जे मला फोन यायला सुरुवात झाली होती, XYZ amount तुम्हाला मी देऊ शकतो आणि तुम्ही फक्त फॉलोअप करू नका किंवा इथून पुढच्या बातम्या यामध्ये करू नका किंवा तुम्ही यामध्ये पडू नका, एवढाच त्यांचा त्यामधला उद्देश होता. तसे फोन यायला सुरुवात झाल्यानंतर मी ते फोन सुद्धा टाळलेले आहेत. हा वेळ जात होता. आणखी एक वर्षानंतर सारख्या सारख्या यामध्ये अपडेट पुढे येत होत्या, त्यामुळं पहिली बातमी ही माझ्याकडून ब्रेक होत होती. मारहाणीची असेल, व्हिडिओची असेल, कळंबोली मधल्या जॉईनिंगची असेल किंवा तुकडे करून तिचे तुकडे फेकण्यापर्यंतची प्रत्येक बातमी मी देत असल्यामुळं एक चांगली एक ऑफर मला अशी आली की एका व्यक्तीला, एक महिला आहे, अतिशय चांगल्या पोस्टवर त्या काम करतात आणि त्यांच्या एका प्रकरणामध्ये मी त्यांना मदत केली होती, चांगली मदत केली होती, त्यामुळं त्यांना त्याचा फायदा झाला. तीच महिला एक 1.5 वर्षांनी माझ्याकडे आली. मला वाटलं की ती त्यांच्या कामासाठी काहीतरी आली असेल, तर दुर्दैवानं सांगावं लागेल त्या महिलेनं कुरुंदकरांचं नाव घेतलं आणि मला म्हणले की रणजितजी, मी कुरुंदकरांसाठी आलेली आहे आणि आपले जुने आपली ओळख आहे, तर तुमची मला मदत या ठिकाणी. त्यांना सुद्धा मी दोन्ही बाजू समजावून सांगितल्या, तरी त्या काय ऐकायला तयार नव्हत्या. त्यांनी मला चांगली ऑफर दिली. त्या म्हणले की रणजितजी, तुम्ही फक्त मला ऑफर सांगा किंवा आकडा सांगा आणि मला यातलं काय एवढं माहिती नाही, पण तुम्ही जे सांगाल ते तुमचं काम होऊन जाईल. असं म्हटल्यानंतर थोडीशी मला जास्त थोडीशी भीती वाटली मला. मी ज्या केबिनमध्ये बसलो होतो त्या केबिनमधून पटकन उठलो आणि बाहेरच्या खोलीत गेलो, जिथं माझे अन्य 4 ते 5 सहकारी होते आणि त्या महिलांना सुद्धा मी बाहेरच्या खोलीमध्ये.
काही हिडन कॅमेरे असतात किंवा आणि बऱ्याच गोष्टी असतात, ट्रॅप करायचे अनेक उद्योग असतात असं मला वाटलं. म्हणून मी आणि बाहेर जाऊन बसलो आणि त्यांना चहा कॉफी पाजली आणि त्यांना म्हटलं की मी तुम्हाला विचार करून सांगतो. मला बघायचं होतं की त्या पुन्हा फॉलोअप घेतात का. तर त्यांचा फॉलोअप त्या इतक्या चिकट होत्या की त्यांचा 4 ते 5 वेळा मला त्या ऑफिसला भेटायला आल्या. शेवटचा फॉलोअप असा होता की तुम्ही सांगा आणि तुम्ही तुमच्या तोंडी सांगू नका, तुम्ही तिराईकामार्फत मला सांगा, ते तुमचं काम होऊन जाईल. मग इतकी एवढ्या पद्धतीनं मला ते ऑफर द्यायला सुरुवात झाली होती. मी त्यांच्यासमोर हात जोडले, त्यांना सांगितलं की मी जर तुमच्याकडून काही घेतलं तर मी ज्या मुलीच्या हत्या झाली आहे सिद्धीची, ती 6 वर्षाची आहे, भविष्यात मी तिला तोंड दाखवू शकणार नाही, तिला मी काय उत्तर देऊ ते तेवढे मला सांगा, आणि तिची आई तुम्ही परत करू देऊ शकता का? त्या 2 प्रश्नांची उत्तर तर तुम्ही मला ऑफर द्या, मी स्वीकारतो असं म्हटल्यानंतर ती त्या व्यक्ती त्या परिसरातून निघून गेल्या. ती ऑफरची गोष्ट झाली. अभय कुरुंदकरांचा जेव्हा मला एकदा फोन आला होता त्यावेळी हे अतिशय महत्वाचं आहे. अभय कुरुंदकरांचा रात्री 11 ते 12 दरम्यान मला रात्री फोन आला. त्यावेळी ते मला म्हणत होते की मी हे केलेलं नाहीये आणि मला अडकवण्याचा प्रयत्न आहे. मी त्यांना सांगितलं, मला ते म्हणत होते की तुम्ही मला याच्यावर उपाय सांगा, आता काय काय करू शकेल. मी त्यांना म्हटलं, साहेब तुम्ही पोलीस अधिकारी आहात, वरिष्ठ पोलीस अधिकारी आहात, मी खूप लहान पत्रकार, वयानं तुमच्यापेक्षा लहान आहे, मी सांगतो तेवढं ऐका, तुम्ही ऐकाल तर पुढे मार्ग निघू शकतो. तर ते म्हणजे बोला, काय काय सांगू शकाल. मी त्यांना म्हटलं की मी अश्विनी बिद्रेच्या आईला भेटून आलेलो आहे, तुम्ही फक्त अश्विनी बिद्रेच्या आईला घरी जाऊन भेटा आणि तिला एवढंच सांगा की तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, मी अश्विनीची हत्या केलेली नाही, एवढं बोला, अश्विनीचे सर्व कुटुंब तुम्हाला माफ करेल, तुम्ही फक्त इतकं सांगा. त्याचं कारण असं होतं की अश्विनीची हत्या झाली आहे हे जेव्हा त्यांच्या आईला कळालं त्यावेळी त्यांना लकवा मारला. एक साईड त्यांचा जो चेहरा होता तो एका साईडला झाला होता, अंगपाय थरथरत होते, नाका तोंडातून रक्तस्राव होता आणि पूर्ण रात्री झोपताना उठताना ते अंगाचे असे थरकाप थरकाप असे थरथरायचे. ती दृश्य मी बघून आलो होतो, सुद्धा झोपू शकलो नाही ती दृश्य बघून. त्यामुळे मी अभय कुरुंदकरांना ही सूचना किंवा या सल्ला दिला होता की साहेब, मी साहेबच म्हणलो की साहेब तुम्ही काही केलेलं नाही ना, तुम्ही फक्त अश्विनीच्या आईला जाऊन सांगा, त्यांची माफी मागा, तुमचा गैरसमज होतोय असं म्हणा, ते तुम्हाला माफ करतील. त्यावेळी ते निरुत्तर झाले आणि त्यानंतर त्यांचा फोन यायचा बंद झाला. तर असं ह्या 16 ते 18च्या दरम्यान या सगळ्या गोष्टी घडल्या.
संपूर्ण काळात आता 10 वर्ष होत आहेत या प्रकरणाला, म्हणजे 9 वर्ष टू बी प्रिसाइज. हे प्रकरण झाल्यानंतर आपण आता तर सांगितलं दोनदा कुरुंदकरांशी आपला फोनवरून संवाद झाला. कधी प्रत्यक्षात भेट घ्यायचा प्रयत्न झाला अभय कुरुंदकरांकडून?
त्यांच्याकडून प्रयत्न झाला होता. जेव्हा ही आपण बातमी आपली प्रसारित झाली त्यावेळी जो रात्री फोन आला होता त्या फोनमध्ये त्या दिवशी ते ठाणे ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये होते.
हं. हं.
त्यांनी मला त्यांचं लोकेशन सुद्धा सांगितलं रात्री 11:30 वाजता. मला म्हणले होते की मी उद्या सकाळी येऊन तुमची भेट घेतो आणि आपण एक 10 मिनिटं भेटूया, असा त्यांचा आग्रह होता.
हं. हं. हं.
पुन्हा मी त्यांना म्हणलं ठीक आहे तुम्ही या म्हटलं, पण येण्या अगोदर तुम्ही फोनवर मला तुमची रिॲक्शन कळवा,
हं. हं. हं.
अशा पद्धतीनं मी त्यांना एक रिक्वेस्ट केली होती. जेव्हा ती माझी बातमी तुम्ही जुनी पाहिली असाल, त्या बातमीमध्ये एकमेव फोन रेकॉर्डिंग हे अभय कुरुंदकरांचं आपल्याकडे आहे, ज्याच्यामध्ये राहुल प्रश्न त्यांना विचारतो आणि अभय कुरुंदकर म्हणतात की मी हे केलेलं नाहीये, मला अडकवण्याचा प्रयत्न वगैरे झालेला आहे.
हं. हं.
ते एकमेव रेकॉर्डिंग ते आपल्या मी त्यांना जी विनंती केली की बाबा तुम्ही काहीतरी बोला, एकतरी भेटायला या, कॅमेरासमोर या, नाहीतर फोनवर आम्हाला काहीतरी प्रतिक्रिया द्या, म्हणजे तुमची बाजू काय ते आम्हाला सांगता येईल.
हं.
त्यावेळी त्यांनी जे फोन रेकॉर्डिंग जेव्हा दिलं ते एकमेव एव्हिडन्स म्हणजे आपल्याकडे आहे. त्यानंतर अभय कुरुंदकर कधीही आमच्या समोर आले नाहीत आणि कॅमेरा समोर तर नाही.
पण एक मित्र म्हणून किंवा या प्रकरणाला आपण जे सर्वार्थानं खरं तर कव्हर केलंय, आपण याचे on camera off the records आपल्याला सगळे माहिती आहेत. आपल्याला काय वाटतं हे प्रकरण कुठे, म्हणजे याचा शेवट काय आपल्याला बघायला मिळणार आहे?
या प्रकरणाविषयी मी सुरुवातीला एक गोष्ट मगाशी सांगायची राहून गेली आणि अनेक माध्यमांनी सुद्धा ती कव्हर केली.
हं.
पोलीस खात्यामध्ये अश्विनी जॉबला होती, अधिकारी होती आणि दोन पोलिसांमध्ये, अधिकाऱ्यांमध्ये स्त्री आणि पुरुष विवाह बाह्य संबंध जो प्रकार आहे ज्यातून हे सगळं हत्याकांड किंवा हे सगळं कृत्य घडलेलं आहे, तर या संदर्भात एक पोलीस अधिकाऱ्यांचे मला फोन आले, मैत्रीच्या खातीर फोन आले होते.
हं. हं. हं.
समाजातल्या अनेक घटकांमधून मला काही फोन आले, तर त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन मी सांगतो की मला सांगण्यात आलं की अरे ते त्या दोघांचं प्रेम प्रकरण आहे, बोली भाषेत, कोल्हापुरी भाषेत बोलायला, अरे ते लफडेबाज होते दोघेही, अरे ती बाई लफडेबाज होती किंवा तिचे अनेक संबंध होते.
हं. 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 हं.
अशा पद्धतीने या एकूण प्रकाराकडं पोलिसांनी ते प्रकरण सेंट्रलाइज करण्याचा प्रयत्न केला. अश्विनी बिद्रेचे पती भाऊ जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये जात होते तर वरिष्ठ अधिकारी तपास करायचा सोडून ते अश्विनी कशा पद्धतीने दोषी आहे आणि अश्विनीच
हं, हं. हं.
बाई खयाली, आपण त्याला काय म्हणतो, वेगळ्या चालीरीतीची आहे असं तिला तसं तिच्यावर लेबल लावण्याचा प्रयत्न अनेक पोलीस अधिकाऱ्यांनी केला आणि हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला होता. त्यांना सांगण्यात आलं होतं की तुझ्या बायकोनं असं असं केलंय, कशाला आता ती गेली असेल, जाऊ दे, तू कशाला पुन्हा त्या गोष्टी उकरून काढतो. एक वेगळी दिशा पोलीस खात्यानं या संपूर्ण प्रकरणाला दिली होती. मला हे मुद्दाम या ठिकाणी सांगायचं आहे की पोलीस खात्याकडे आपण अतिशय प्रामाणिकपणे, नम्रपणे बघतो, आदर पणाने बघत असतो पोलिसांकडे, पण पोलीस खात्यातल्या अगदी शिपायापासून वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत या सर्व पुरुष अधिकाऱ्यांनी एकत्रित येऊन संशयित जे आरोपी आहेत, दोषी आहेत यांना मदत केली आणि फक्त विलन म्हणून अश्विनीला ठरवण्याचा ह्यांनी प्रयत्न केला. पण यामध्ये विलन अश्विनी एकटीच आहे का, तर अजिबात नाही. अश्विनीचं प्रेम एकटंच होतं का, तर अजिबात नाही. मी पुन्हा कोल्हापुरी भाषेत हेच सांगतो की अश्विनीचं लफडं होतं का, तर अजिबात एकटीच नव्हतं. त्या सगळ्या प्रकरणामध्ये हे दोघेही तितकेच जबाबदार आहेत. त्या दोघांनी जे काही केलं ते संगनमतानं त्यांच्यात झालेलं आहे. त्यामुळं अश्विनीची हत्या जरी झाली असली तरी abhay kurundkar हे निर्दोष आहेत का, तर अजिबात नाही. कारण त्या दोघांच्या एकत्रित येण्यामुळं या कथेची सुरुवात झाली आणि या कथेचा शेवट सुद्धा या ठिकाणी झालेला आहे. हे मी मुद्दाम या ठिकाणी नमूद हे केलेलं आहे. दुसरी गोष्ट आता तुम्ही मला विचारली की कोर्टाने या गोष्टीमध्ये लॉबिंग जो प्रकार असतो तो इतका मोठ्या प्रमाणात झालाय. एका पोलीस अधिकाऱ्याला वाचवण्यासाठी एका महिलेची हत्या होते, पोलीस महिलेची, आणि पोलीस अधिकारी सिस्टीम ही काहीच मदत करत नाही, हे खूप मोठं दुर्दैव होतं. यामध्ये तपासी अधिकारी जे जे आले, आता जे अल्फान्सो मॅडम आहेत त्यांच्या अगोदर जे जे तपासी अधिकारी आले, हे सगळ्या तपासी अधिकाऱ्यांनी या आरोपीला कशी मदत होईल अशा पद्धतीने तपास केलेला आहे. तर raju gorena जेव्हा ह्याची कल्पना आली त्यावेळी त्यांनी वारंवार कोर्टाकडे तक्रार केली, विनंती केली आणि तपासी अधिकारी बदलून घेण्याचा प्रयत्न केला आणि सुदैवानं कोर्टाने सुद्धा ती गोष्ट मान्य केली. तपासी अधिकारी बदलले, अल्फान्सो मॅडम या ठिकाणी आल्या, ॲडव्होकेट घरत या ठिकाणी आले, त्यामुळे याला दिशा मिळाली. आता राहिला प्रश्न शिक्षेचा. पूर्ण हेरिंग या गोष्टीचं झालेलं आहे. कोर्टानं शेवटचं सांगितलेलं आहे तुम्ही दोषी आहात, शिक्षा काय होते ती मी पुढे सांगणार आहे. त्यामुळं गेल्या आठवड्यामध्ये शिक्षेसाठी सगळे एकत्र आले होते. त्यावेळी कोर्टाने अट घातली होती की त्या या प्रकरणामध्ये ज्या मुलीचं नुकसान झालंय त्या मुलीचं मला ऐकून घ्यायचं आहे, त्या वडिलांचं मला ऐकून घ्यायचं आहे. अश्विनीचे वडील हे रिटायर एक्स आर्मीमध्ये काम केलेले ते एक सैनिक आहे आणि तिचा भाऊ आहे तो इंजिनियर आहे. त्यामुळे एक चांगल्या फॅमिलीतली ही लोक आहेत, तर यांचं म्हणणं मला ऐकून घ्यायचं आहे असं जजनी सांगितल्यामुळं परवाच्या ह्याच्यामध्ये त्यांनी त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. आता वकिलांच्या सांगण्यानुसार आणि एकूण कोर्टाचं सगळं आपण ऐकल्यानंतर असं वाटतंय की परवा दिवशी 21 तारखेला जे अंतिम निकाल कोर्ट जे देणार आहे त्यामध्ये आरोपीला तर फाशी होऊ शकते किंवा आजन्म कारावास या दोन्हीपैकी एक शिक्षा होणार असं वकिलांच्या वतीने सांगण्यात येत आहे. The rarest of the rarest case म्हणून याकडे पाहिलं जातं, कारण यामध्ये बॉडी नाही आहे, खून झालाय पण बॉडी मिळत नाही, कारण त्याचे तुकडे करून समुद्रात टाकलेले आहेत आणि वेपन आणि जे साक्षीदार आहेत ते दोन सह आरोपी आहेत, यांच्या सर्व टेक्निकली तपासावर ही गोष्ट आता सिद्ध झालेली आहे, हा खून सिद्ध झालेला आहे. त्यामुळे आरोपी जे आता abhay kurundkar आहेत आणि त्यांचे दोन सह आरोपी आहेत, या तिसरा आरोपी एक सुटलेला आहे राजेश पाटील, पण या तिघांना खूप मोठी शिक्षा लागण्याची शक्यता आहे आणि न्यायपालिकेवर आपल्या सर्वांचाच विश्वास आहे, त्यामुळे याच्यावर आपण जास्त बोलणं उचित नाही, पण अतिशय चांगली शिक्षा या प्रकरणामध्ये या सर्व दोषींना मिळेल असं मला वाटतं.
तर हे होते ranjeet majgaonkar. खरं तर ही एक अशी महत्वाची व्यक्ती ज्यांनी खरं तर पत्रकारितेचं खरं स्वरूप काय आहे आणि पत्रकारिता म्हणजे समाजाला न्याय देण्याचं एक माध्यम कसं बनू शकतं त्याचं हे एक उदाहरण होतं. ही एक केस होती, त्यात त्यांनी त्यांची मैत्रीण गमावली आहे, पण त्या मैत्रिणीला न्याय देण्यासाठी ते लढत होते आणि ते शेवटपर्यंत लढले, ज्याचा उल्लेख हा कोर्टातल्या प्रत्येक सुनावणीत अश्विनी बिद्रेंचे पती raju gore यांच्याकडून करण्यात आला. त्यामुळे महाराष्ट्रात असेही पत्रकार आहेत जे खरं तर वास्तविक घटनांसाठी आणि समाजातील घटनां म्हणजे समाजातील वंचित घटकांना, अन्याय होणाऱ्या घटकांना न्याय देण्यासाठी झटत असतात. त्यामुळे सर, तुम्हाला माझा सहकारी म्हणण्यातही मला अभिमान वाटतो आणि आता 21 तारखेला या प्रकरणी काय न्याय येतो हे पाहणं सुद्धा महत्वाचं असेल. तूर्तास इथेच थांबूयात. पाहत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.